महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सानगडी येथील ZP शाळा क्रमांक दोन मध्ये दहीहंडी उत्सव साजरा. श्रीकृष्णाच्या जन्मानिमित्त पर्यावरणाचा संदेश देत शाळेत विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणही केलं. भंडारा जिल्ह्याच्या साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सानगडी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मध्ये भगवान श्रीकृष्णांच्या जन्माष्टमीच्या निमित्तानं दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी दहीहंडी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की असा जयघोष, श्रीकृष्ण राधा यांची विद्यार्थ्यांनी केलेली वेशभूषा, दहीहंडी फोडण्यासाठी विद्यार्थी बालगोपाळांकडून लावले जाणारे भर अशा उत्साहाच्या वातावरणात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मनमुरादपणे आनंद लुटला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी गोविंद आला रे आला या गाण्यावर नृत्याचा आनंद घेतला. तर विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं पर्यावरणाचा संदेश देत वृक्षारोपणही केलं. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांसह सर्व शिक्षक वृंद व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सौ उर्मिला पुरुषोत्तम निनावे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सानगडी क्रमांक दोन, पंचायत समिती साकोली, जिल्हा भंडारा, मुख्याध्यापक. आज गोपाळकाल्यानिमित्त माझ्या शाळेमध्ये मी दहीहंडीचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी खूप उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि या कार्यक्रमाचा उद्देश एक की मुलांचा उत्साह द्विगुणित करावा आणि पाल पालकांमध्ये याविषयी आवड निर्माण करावी आणि सांस्कृतिक एक वारसा याची जपणूक करावी, हा एकच उद्देश आहे. धन्यवाद.